नमस्कार, मी तनया. newsuncut च्या टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेसंबंधी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांनी बोलावलेली संयुक्त कृती समितीची बैठक चेन्नईत संपन्न झाली आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेवरती आधारित मतदारसंघांची रचना आखणी पंचवीस वर्षांसाठी कायम ठेवावी अशी मागणी या बैठकीत करण्यात आली आहे. ही मागणी करणारं संयुक्त निवेदन संसदेच्या चालू अधिवेशनादरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सादर करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. मतदारसंघाच्या पुनर्रचनेची प्रक्रिया पारदर्शी आणि सर्व राज्य सरकार, राजकीय पक्ष आणि संबंधितांशी विचारविनिमय करूनच पुढे न्यावी असा ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आला. लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना न्याय पद्धतीनं झाली पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्या मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. लोकसंख्येच्या आधारे मतदारसंघाची पुनर्रचना झाली तर कमी लोकसंख्येच्या राज्यांना अधिक लोकसंख्येच्या राज्यांच्या तुलनेत कमी प्रतिनिधित्व मिळेल अशी शक्यता सुळे यांनी व्यक्त केली आहे. चौदा मार्च रोजी वर्मा यांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर येथे रोख रक्कम सापडली होती. याबाबत अधिकृत पुष्टी करताना सर्वोच्च न्यायालयानं अंतर्गत चौकशीचा अहवाल जारी केलाय. या फोटो आणि व्हिडिओमध्ये अग्निशामक दलाचा जवान अर्धवट जळालेल्या नोटा प्लॅस्टिकच्या बॅगेतून बाहेर काढताना दिसतोय. शहरात सोमवारी झालेल्या दंगलीत जाळपोळ, तोडफोड करीत लाखो रुपयांचं नुकसान केलं. या नुकसानीची भरपाई दंगलखोरांकडून करण्यात येईल. प्रसंगी दंगलखोरांची संपत्ती विकून ती घेतली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर पोलीस आयुक्तालयात केली आहे. कोस्टल रोड हा मुंबई महापालिकेसाठी येत्या काळात खर्चिक ठरणार असून या प्रकल्पाच्या देखभालीसाठी पालिकेला वार्षिक दोनशे कोटींचा खर्च येईल. प्रकल्पाचा अद्याप दोन वर्षांचा हमी कालावधी शिल्लक आहे. मात्र त्यानंतर या प्रकल्पाची संपूर्ण जबाबदारी मुंबई पालिकेवरती येणार. या प्रकल्पाच्या हमी कालावधीत नसलेल्या बाबींच्या देखभालीसाठी मुंबई पालिकेने नुकताच चौऱ्याऐंशी कोटींचा निविदा काढलाय. मात्र दोन वर्षांनी हमी कालावधी संपल्यानंतर प्रकल्पाचा वार्षिक देखभाल खर्च दीडशे ते दोनशे कोटींवर जाणार असल्याची माहिती मिळते. मुंबईत क्षयरोगाचे रुग्ण वाढत असून दोन हजार चोवीस मध्ये एकूण साठ हजार सहाशे तेहतीस रुग्ण आढळून आले. त्यापैकी त्रेपन्न हजार सहाशे अडतीस रुग्ण मुंबईत वास्तव्यास होते. एकूण रुग्णांपैकी अडतीस टक्के हे फुफ्फुसाव्यतिरिक्त क्षयरोगाचे रुग्ण, सहा टक्के बालरुग्ण तर नऊ टक्के हे औषध प्रतिरोधक रुग्ण असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. अभिनेता sushantsinghrajput प्रकरणी सीबीआयकडून कोर्टात क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. सुशांत सिंगचा मृत्यू ही आत्महत्याच असल्याचं सीबीआयच्या अहवालात नमूद करण्यात आलं. यामुळेच या प्रकरणात जिच्यावरती संशय होता त्या रिया चक्रवर्तीला cleanchit मिळाली आहे.
ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पोलीस एका शाळेत विद्यार्थिनींना गुड टच बॅड टचचे धडे द्यायला गेले होते, पण तिथे गेल्यावर जे काही झालं ते ऐकून पोलीसही सुन्न झालेत. उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडलाय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उन्हाचा चटका दिवसेंदिवस वाढतच चाललाय. येत्या काही दिवसांत राज्यात उन्हाची काहिली आणखी वाढणार असल्याची माहिती वर्तवण्यात येते. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I P एलच्या अठराव्या हंगामाची रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं विजयानं सुरुवात केली आहे. तर गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सला पहिल्या सामन्यात दारुण पराभवाचा सामना करावा लागलाय. के के आरचा कॅप्टन अजिंक्य रहाणे यांनी संघाचं नेमकं काय चुकलं, मॅच टीमच्या हातून कशी निसटली या संदर्भातील माहिती मॅच संपल्यानंतर दिली आहे. अजिंक्य रहाणे म्हणाला, आम्ही तेराव्या ओव्हरपर्यंत चांगल्या स्थितीत होतो, मात्र व्यंकटेश अय्यर, रिंकू सिंग आणि आंद्रेस रसेलच्या विकेट गेल्या आणि आम्ही दबावात आलो, असं अजिंक्य रहाणे म्हणाले. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा newsuncut.